नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मस्त कुरकुरीत स्नॅक्स बनवणार आहोत. मुलांना खूप आवडतो हा स्नॅक्स, तर झटपट बनवणार आहोत, काहीच वेळ लागत नाही. फक्त एका साहित्यापासून हा स्नॅक्स बनवून रेडी होतो आणि कुरकुरीत होतो, चवीला पण एकदम जसं दुकानात मिळतो ना तसंच लागतो. तर मी ते एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो घ्या, बारीक मोठा जसा असेल तसा घ्या. आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचाच आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे एक चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, रवा पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मिक्सरला मी छान फिरवून घेतलेला आहे रवा. पाहू शकताय तुम्ही किती छान बारीक झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला रवा करून घ्यायचा आहे. तर इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे. आपल्याला आता रवा मस्त मळून घ्यायचा आहे. तर म्हणून मी ताटामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही बाउलमध्ये टाकून घेऊ शकता. तर इथे ताटामध्ये रवा आता टाकलेला आहे. आपल्याला कुरकुरीत स्नॅक्स बनवायचा आहे म्हणून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे काय होतो, मस्त कुरकुरीतपणा येतो. तर आता तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त फ्लेवरसाठी इथे मी ओवा टाकून अशा प्रकारे हातावर चोळून ओवा टाकलेला आहे. चोळून ओवा टाकल्याने काय होतो, फ्लेवर अजून जास्त वाढतो. आणि इथे मी घरीच तयार केलेली जिऱ्याची पूड आहे, भाजून मस्त जिऱ्याची पूड करून घेतली होती, ते अर्धा चमचा टाकलेली आहे. याच्याने फ्लेवर खूप छान येतो स्नॅक्सला. आता पूर्ण मिश्रण आपल्याला छान याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. तर आपल्याला तेलामध्ये छान रवा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. लगेच मिक्स होतो, अशा प्रकारे चोळायचा हातावर म्हणजे पटकन मिक्स होतो. आता मस्त आपल्या तेलामध्ये मिक्स झालेला आहे रवा. आता इथे मी एक माझ्याकडे चीजचा क्यूब आहे, ते क्यूब मी अशा प्रकारे खिसून टाकते. या चीजच्या क्यूबमुळे स्नॅक्सला मस्त असा थोडा आंबट चव येते आणि चवीला अप्रतिम लागतात. जर असेल तुमच्याकडे चीज तर नक्की टाका, जर तुम्ही इथे नाही टाकलं चीज तरी चालेल, तुम्ही असं असं पण करू शकता. तर इथे मी चीज टाकलेली आहे, थोडी चटपटीत चव येते म्हणून. आता चीज मी छान ह्याच्या खिसून टाकलेली आहे, म्हणजे मिक्स होऊन जाते. आता चीज छान खिसून घेतलेली आहे मी, आता मिक्स करून घेणार आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी थोडं थोडं पाणी टाकते, एकदाच पाणी घालू नका, कारण रव्याला कधी जास्त पाणी लागतं मळायला आणि कधी कमी पाणी लागतं. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून छान याचा आता गोळा बनवून घेणार आहे मी. तर अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण जसं गव्हाच्या पिठाचा गोळा बनतो बनवतो चपात्यांसाठी, तसाच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे रवा आहे थोड्या वेळानं फुलतो म्हणून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी अशा प्रकारे झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपला रवा मस्त फुलेल. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून देते.
आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे, तर रवा पण मस्त फुलला आहे. आता आपल्याला अजून या रव्याला थोडं मळून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे. जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन तीन चमचे पाणी टाकून याला मळून घेऊ शकता, पण तितका घट्ट काही वाटत नाही, पण एकजीव करून घेऊया, याला अजून मळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला छान अजून याला मळून एकजीव करून घ्यायचा आहे. रवा थोडासा फुलतो म्हणून तितका थोडासा जड जातो लाटायला, म्हणून आपल्याला छान याला मऊ करायचा आहे चोळून चोळून अशा प्रकारे. आता रवा छान मळून घेतलेला आहे मी आणि त्याचा अशा प्रकारे एक उंडा बनवून घेतलेला आहे थोडासा पिठाचा आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आणि मोठी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. रवा थोडासा लाटायला आपल्याला जड जाईल आणि त्याचे जे कट आहेत ते थोडेसे चिरल्या जातील, म्हणून आपल्याला कट जोडत जोडत छान याची चपाती मोठी अशी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी कट जोडत जोडत छान याची चपाती लाटून घेते. मुलांना हा स्नॅक्स खूप आवडतो किंवा तुम्ही पण घरी असल्यानंतर काहीतरी रविवारी वगैरे खावंसं वाटतं तेव्हा तुम्ही हा स्नॅक्स बनवून ठेवू शकता. हा स्नॅक्स दहा ते पंधरा दिवसासाठी आरामात टिकतो. तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तेव्हा तुम्ही बाहेर पण हा स्नॅक्स घेऊन जाऊ शकता. आता मी मस्त याची चपाती लाटून घेतली आहे, पण कड्या कशा त्याच्या हे झालेल्या आहेत, क्रॅक झालेल्या आहेत, म्हणून मी अशा प्रकारे कडा अगोदर कापून घेते आहे, म्हणजे आपल्याला छान कडा तयार होतील. तर अशा प्रकारे आपल्याला कडा कापून घ्यायचे आहेत. तर चारही कडा मी अशा प्रकारे कापून घेणार आहे. तर मी अशा प्रकारे कडा कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे मोठ्या मोठ्या साईजचे, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं आपल्याला त्या साईजमध्ये कापून घ्यायचं आहे. आपल्याला समोसे बनवायचे आहेत छोट्या छोट्या साईजचे त्रिकोण आकाराचे. तर अशा प्रकारे मी कापून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण कापून घेतलेलं आहे ते आपल्याला एक आपल्याकडे उचलून घ्यायचं आहे आणि बाकीचे साईडला ठेवायचे आहेत. आणि ह्याचं त्रिकोण साईजमध्ये आपल्याला समोसा आकाराचं अशा प्रकारे शेप द्यायचा आहे. तुम्हाला जे शेप द्यायचा आहे त्याच्यात तुम्ही आवडीनुसार देऊ शकता, पण मी अशा प्रकारे समोसा आकाराचा शेप देणार आहे. मुलांना खायला खूप आवडतो, मस्त क्रंची होतात आणि हे समोसे मस्त फुलतात तेलामध्ये. तर अशा प्रकारे मी करून घेतलेले आहे. पाहू पाहू शकता तुम्ही मस्त त्रिकोण आकाराचे समोसे रेडी झालेले आहेत. तर त्याला साईडला ठेवते एका ताटामध्ये आणि दुसरेही तुम्हाला अशाच प्रकारे मी करून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला त्रिकोण साईजमध्ये कापून घ्यायचं आहे.
काहीच नाही, झटपट होतं, काहीच वेळ लागत नाही याला. तर अशा प्रकारे मी त्रिकोणमध्ये कापून घेतलेलं आहे सगळंच. दोन प्रकारे मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आता मी पूर्ण अशाच प्रकारे जेवढं पीठ होतं तेवढ्या पिठाचं मी करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एवढे झालेले आहेत. आता मी तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेलही आपलं मस्त गरम झालेलं आहे आणि मस्त याला सुट्टे करून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये एक टाकून बघते मी तेल तापले का, तर वर मस्त फुलून आलंय, म्हणजे आपलं तेल मस्त तापलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये समोसे टाकून घेऊयात. जेवढे समोसे मावतील तळायला तेवढे आपल्याला आत टाकून द्यायचे आहेत आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला दाबत दाबत हलवायचं आहे, म्हणजे समोसे आपले मस्त फुलतील. तर झाराच्या साहित्याने आपल्याला अशा प्रकारे प्रेस करत करत हे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले समोसे मस्त फुलतील. तर अशा प्रकारे समोसे मस्त फुललेले आहेत आपले तेलामध्ये. आणि याचा कलर आता समोस्याचा थोडंसं ब्राऊन कलर, थोडंसं आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीतपणा तेव्हाच कळतो तेलामध्ये. कुरकुरीतपणा आला असं वाटलं की बाहेर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा पांढरटपणा गेल्यानंतर थोडासा वेगळा कलर येतो, त्याच्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता थोडा थोडा कलर चेंज होतोय. आता कलर चेंज झालेला आहे. आता आपण बाहेर काढूयात. मस्त कुरकुरीत झालेले आहे समोसे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे सगळे समोसे आपल्याला तेलामधून बाहेर काढायचे आहेत आणि अशाच प्रकारे दुसरा दुसरी पण बॅच आपल्याला तळून घ्यायची आहे. तर मी तसंच टाकून घेणार आहे. तशाच प्रकारे थोडं हळूवार टाका, कारण तेल हातावर उडू शकतं. आता आपल्याला तसंच प्रेस करत करत मस्त याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान समोसे फुलतील. तर अशा प्रकारे हलवून आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. आता मस्त हे पण समोसे छान तळलेले आहेत. आता मी याला पण बाहेर काढून घेते आणि आपले सगळे समोसे मी तळून घेतलेले आहेत आणि सगळे समोसे आता रेडी झालेले आहेत. तुम्ही याला असंही खाऊ शकता. तुम्ही याला मसाला लावायचा असेल, दुकानात कसं मसालेदार स्नॅक्स भेटतात, तर तुम्हाला मसाला लावायचा असेल तर तुम्ही मसालाही लावू शकता. तर इथे मी मसाला लावून घेणार आहे, म्हणून मी आता हे जे समोसे झालेले आहेत एवढे याला दोन बॅचमध्ये मी डिवाईड करणार आहे, म्हणजे छोट्या मुलांना थोडंसं कमी तिखट आणि मोठ्यांना थोडं जास्त अशा प्रकारे मी करून घेणार आहे.
आता मी जे बाउलमध्ये आहे त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे. मॅगी मसालामुळे खूप सुंदर चव येते आणि खूप छान लागतं. मॅगी मसाला ही मॅजिक करते याच्यामध्ये समोसामध्ये टाकल्यानंतर, तर नक्की एकदा टाकून बघा. तर अशा प्रकारे मी अर्धी पुडी या समोसामध्ये टाकणार आहे. तुमचे जितके समोसे आहेत तितक्या तुम्ही टाकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला समोसाला पूर्ण कोटिंग करायचं आहे या मॅगी मसाल्याचं. मीठ पूर्ण चांगलं आहे, तुम्हाला जर कमी वाटत असेल मीठ तुम्ही टाकलंय तेव्हा तर तुम्ही ह्याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ घालू शकता, पण मी जे मीठ टाकलेलं आहे ते बरोबर आहे, मी नाही टाकणार आहे आता. तर मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे समोशाला आणि पाहू शकता तुम्ही किती कुरकुरीत झालेले आहेत आणि एकदम ठिसूळ पण झालेले आहेत. आता जे ताटात समोस समोसे उरलेले आहेत तिथे मी थोडेसे कोथिंबीर तव्यावर फ्राय करून घेतली होती, म्हणजे कुरकुरीत करून घेतली होती. तुम्ही उन्हाला वाळून जरी घेतली तरी चालेल. उन्हाला वाळून ज्या कुरकुरीतपणा येतो ते आपल्याला चोळून हातावर या समोस्यावर टाकायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट याच्यावर टाकायचं आहे. मी लाल तिखट दाखवायला विसरले, त्याच्यावर लाल तिखट पण मी घातलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त कोथिंबीरीचं एक कोटिंग याला आलेलं आहे आणि लाल तिखटचं एक कोटिंग मस्त आलेलं आहे. तर इथे दाखवलेलं आहे मी लाल तिखट टाकलेलं. तर मस्त कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी दोन्ही सर्व केलेले आहेत दोन बाउलमध्ये. खूप छान दिसतायत दिसायला, मुलं बघताच क्षणी वाटेल वाटेल त्यांना दुकानातूनच आणले की काय, इतकं छान दिसत आहे. आणि हे आपण मॅगी मसाला लावलेलं मसालेदार इतकं सुंदर टेस्ट येते याची, अप्रतिम टेस्ट येते. नक्की अशा प्रकारे एकदा तरी ट्राय करा, एकदम कुरकुरीत झालेलं आहे. माझ्या मुलांना खूप आवडलं. माझी मुलगी इथेच आहे, बघतीये, मम्मा खूप छान झालं म्हणते. तर नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बनवा आणि तुमचं कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये ते पण सांगा. आणि भेटूयात नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.